माझं असं मत आहे की संयम ठेवला आणि लढाई ही आपल्या हिशेबाने करायची असते. आपल्या टप्प्यात आलं की आम्ही कार्यक्रम करतोच.
आवाज
N S N S
आवाज
Abhishek
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून खुलला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊ यासाठी एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा, सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा.
पुन्हा एकदा परत आहेत सौभाग्यवती अश्विनीताई पाटील यांचाही पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्ष प्रवेश होत आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी आमचं स्वागत करूया.
आवाज जनतेचा, काही दिशातून खुलला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊ यासाठी एका मुखाने हो बोला.
यानंतर खोपोली नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय राहुलजी जाधव साहेब देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्ष प्रवेश करत आहे. त्यांना विनंती आहे
Abhishek Abhishek
राहुलजी जाधव साहेब की आपण पुढे यावं.
Abhishek.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून खुलला, राष्ट्रवादी पुन्हा.
डीजे उपनगराध्यक्ष सन्माननीय सखारामजी गेणू जाधव यांचे सुपुत्र सन्माननीय राहुलजी जाधव साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बीजेपी शहर अध्यक्ष यांचा पक्षप्रवेश मात्र इथे होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपलं सहर्ष स्वागत.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून खुलला,
हॅलो. सौभाग्यवती अनिताताई जितेंद्र शहा, खोपोली शहरातील व्यावसायिक आणि आदरणीय व्यावसायिक जितेंद्र शहा यांच्या धर्मपत्नी आज पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मात्र पक्ष प्रवेश करत आहेत. माजी नगरसेविका अनिताताई जितेंद्र शहा यांचा पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होत आहे.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून खुलला, राष्ट्रवादी पुन्हा.
पहिल्यांदा इथे मार्गदर्शन करणार आहेत. कर्जत व्यापारी असोसिएशनच्या वतीने देखील सत्कार होणार आहे.
तशाच आमच्या अश्विनीताई आज राष्ट्रवादीच्या मला वाटतं जिल्हा अध्यक्ष होत्या, त्या सुद्धा आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करतायत. अध्यक्ष आमचे राहुलजी जाधव हे आपल्यामध्ये प्रवेश करतात. अनेक माजी नगरसेवक आपल्यामध्ये प्रवेश करतात. साहेब, ही लोक जर जेव्हा माझ्याबरोबर असती तर मला वाटतं 2024चा आमदार मी असतो.
म्हणूनच आज मला तुम्ही या ठिकाणी सन्मानित केलं. सुनील पाटील असतील, अश्विनी पाटील असतील, खोपोली शहराचे अध्यक्ष राहुलजी जाधव असतील, अनिताताई शाह असतील, हे सगळेजण आमच्या महिला अल्पसंख्याकांच्या जिल्ह्याच्या पदाधिकारी असतील, या सर्वांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश आहे. माझ्या सत्काराबरोबर माझ्या आनंदाचा क्षण म्हणजे या सगळ्यांची घरं वाचतो. आता मला बाकी काय नाही मिळालं तरी चालेल, पण खोपोली नगरपालिका, कर्जतची नगरपालिका, आता अजय इथं आहे, अजय आहे ना इथं, माथेरानची नगरपालिका. माझा सत्कार माझ्या दृष्टीने सत्कारणी कधी ठरेल, ज्याला या तिन्ही नगरपालिकेवरती आपल्या विचाराचा झेंडा फडकेल, तो माझ्या आयुष्यातला सुद्धा एक सोनेरी दिवस असेल. ते काम सुधाकरजी तुम्ही 100% कराल याच्या माझ्या मनामध्ये ते मात्र शंका काय कारण नाही. पण या सर्वदूर कामाच्या मध्ये, संघटनेच्या कामामध्ये तुमच्या पाठीमागे मी अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रफुल्ल पटेल आणि पक्षाचे माझे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्राचा आपल्या पाठीमागे ठामपणाने उभा आहे, असं या तिन्ही संजेच्या पवित्र वेळेला या दिवशी या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छित आहे.